आपले थोडेसे सत्कार समारंभ राहिले होते, त्याच्यामुळे सर्वप्रथम आपण आता उर्वरित सत्कार समारंभाचा कार्यक्रम घेणार आहोत. आपल्या घरातील कर्त्या सर्वांच्या आदरणीय कदम शाळेच्या मुख्याध्यापिका यांचे स्वागत करण्यासाठी मी आदरणीय आदरणीय शर्मा मॅडम यांना आमंत्रित करतो की त्यांनी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय कदम मॅडम यांचं स्वागत करायचं आहे. तसेच यानंतर या ठिकाणी स्पर्धेसाठी उपस्थित राहण्यासाठी काही शिक्षक बांधव आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी आपल्याला शब्दसुमनांनी स्वागत करायचं करायचं आहे. तसेच आदरणीय श्री राजूरकर सर, सोमनाथ विद्यालय कनेरवाडी यांचे स्वागत करण्यासाठी मी विशालजी गोंटे सर यांना आमंत्रित करतो. तसेच यानंतर तसेच यानंतर सर आदरणीय मंदे सर, यशवंतराव चव्हाण विद्यालय पट्टीवडगाव यांचे स्वागत करण्यासाठी मी भंगे सर यांना आमंत्रित करतो. यानंतर चव्हाण सर, छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय मुळेगाव यांचे स्वागत करण्यासाठी मी आदरणीय दीपक लोमटे सर यांना आमंत्रित करतो. तसेच आदमाने सर, योगेश्वरी नूतन मुलांची मुलांची माध्यमिक विद्यालय अंबाजोगाई यांचे स्वागत करण्यासाठी मी लोमटे सर यांना अशी विनंती करतो, त्यांनी आदमाने सर यांचंही स्वागत करायचं.
तसेच या ठिकाणी आदरणीय श्री पवार सर, जोधा प्रसादजी माध्यमिक विद्यालय अंबाजोगाई यांचे स्वागत करण्यासाठी मी अभिषेक जयस्वाल यांना आमंत्रित करतो.
समोर बघा सर.
आदरणीय वाघ सर, क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय येल्डा यांचे स्वागत करण्यासाठी मी श्री बनगे सर यांना आमंत्रित करतो.
चला चला
हो. तसेच वाघ सर यांचं स्वागत बनगे सर हे करत आहे. तसेच आदरणीय शेरे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी चंद्रकांतजी सोळंके सर यांना आमंत्रित करतो. गुरुदेव विद्यालय शेरे सर यांचं स्वागत सोळंके सर हे करतील.
वरच्या पायरीवर सर.
तसेच यापुढील सत्कार करण्यासाठी सब डुकरे मॅडम, खोलेश्वर माध्यमिक विद्यालय अंबाजोगाई यांचे स्वागत करण्यासाठी मी आदरणीय देशमुख मॅडम यांना आमंत्रित करतो.
वरच्या पायरीवर वरी वर समोर बघा.
हा या हा छोटासा सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे संपन्न झालेला आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय श्री डॉक्टर कमला.